हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण अंड्याची करी करणार आहोत छान अशी. तर हे पहा, त्यासाठी मी 5 अंडी उकडायला ठेवलेली आहेत. बरोबर 20 मिनिटं अंडी उकडायला ठेवायचे, म्हणजे एकदम परफेक्ट प्रमाणात असे शिजतात, ते उकडले जातात पटकन, असे टरफल व्यवस्थित निघतात. 20 मिनिटांमध्ये होतात. आता अंडी हे मी दुसऱ्या बाजूला ठेवते. झाकण ठेवायचं म्हणजे छान अशी उकडली जातात. तोपर्यंत आपण मसाला. तर हे पहा, आता हे 2 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत मी. थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, लसूण, हे आलं, एक टोमॅटो घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आणि मी भाजकी फुटाण्याची डाळ असते ती थोडी घेणार आहे, 4 चमचे. तर आता हे सगळं आपण परतून घेऊया, मसाला तयार करून घेऊया याचा. त्यासाठी मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता त्यामध्ये आपण तेल घालून घेऊ. कांदा खोबरं सगळं भाजून घ्यायचं आहे आपल्याला आता. हे पहा, थोडं अर्धा चमचा तेल घालायचे. तेल गरम झालं की आता खोबरं घालून घेऊया. हे बघ, खूप पण भाजायचं, तांबूस रंगावर थोडं व्हायला लागलं की लगेच काढून घ्यायचंय. हे पहा, आपलं खोबरं झालेलं आहे. मी आता काढून घेते. आता कांदा घालून घेऊया. खोबरं कसं पटकन होतं, कांद्याला थोडा वेळ लागतो. पण मी हे करते या पद्धतीने तुम्ही एकदा अंडा करी करून बघा. म्हणजे खूप पातळ पण नाही करायचं आपल्याला, असं हॉटेल टाईप अंडा करी करूया. छान मस्त असं परतून घेऊया कांदा. हे पहा, आपल्या कांद्याचा कलर एकदम बदललेला आहे. त्यात भरपूर असा लसूण घालूया. मोठ्या मोठ्या पाकळ्या चांगल्या 8-9. त्यात आलं घालूया. आता बारीक चिरलेला टोमॅटो पण घालून घ्यायचा त्याच्यात.
टोमॅटो चांगला मऊसूद होऊन द्यायचा आहे. आता कांदा टोमॅटो झालेला आहे. त्यात आता कोथिंबीर घालून घेऊया. ती पण चांगली एखादा मिनिटभर परतून घेऊ. अशा पद्धतीने कोथिंबीर घातली ना, खूप छान चव येते आपल्या भाजीला. आता हे सगळं वाटण आपण थंड करून घेणार आहोत आणि मग वाटून घेऊ. ते थंड करून मग वाटून घेते. हे पहा, मी आता वाटण वाटून घेतलेलं आहे. कढईमध्ये तेल घातलेलं आहे. हे बघा, छान असं वाटण करून घेतलं आहे, चांगलं मऊ असं पेस्ट चांगली. आता हे कांदा खोबरं भाजलेलीच आपली कढई आहे, त्यामध्ये तेल टाकलं आहे. तेल आता आपलं गरम झालेलं आहे. आता पहिले हे वाटण आपण परतून घेऊया चांगलं तेल सुटेपर्यंत. जितकं आपण चांगलं परतून घेऊ ना, तितकी भाजीला चांगली टेस्ट येते. चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊ आता हे. हे बघा, चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतूया आता. आपला मसाला चांगला शिजेपर्यंत आपण अंडी सोलून घेऊया. हे पहा, अंड्याची सगळी टरफल काढून घेतलेली आहे. थोडे असे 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 काप द्यायचे सर्व अंड्यांना. हे पहा, असे काप देऊन घेऊया. म्हणजे काय होतं, आतमध्ये छान असा मसाला शिरतो आणि चवीला छान लागतं. सर्व अंडी मी अशीच कापून घेते आता. आता झाकण काढून पाहूया आपण, चेक करूया. अधूनमधून असं हलवत राहायचं. पुन्हा झाकण ठेवूया 2 मिनिट. छान असा मसाला शिजवून घेऊ आपण पहिला. आपण चांगलं 2-3 मिनटं असं भाजून घेतलेला आहे मसाला. त्याच्यामध्ये आता कांदा लसूण मसाला घालते 1.5 चमचा, थोडीशी हळद, अर्धा चमचा धना पावडर, हा माझा होममेड मसाला आणि मटन मसाला आहे तो घातला 1 चमचा. गरम मसाला घालायचा अर्धा चमचा. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता पुन्हा एखादा मिनिटभर आपण झाकण ठेवून देऊ. हे पहा, मी सर्व सुहानाचेच मसाले वापरत असते. छान टेस्ट येते सुहानाच्या मसाल्याने. हे पहा, सगळे सुहानाचेच मसाले मी वापरत असते. हे पहा, आता झाकण काढून पाहूया. छान असा आपला मसाला आता झालेला आहे शिजून. तर त्यात अंडी घालून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून घालून घेते. हे पहा, आता चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता शिजवून देऊया चांगलं 2-4 मिनिटभर. हे पहा, आपली अंडा करी झालेली आहे. बघा किती छान असा कलर पण आलेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हे पहा, आपली ही अंडा करी तयार. आता एका बाउलमध्ये, भांड्यामध्ये काढून घेते, प्लेटमध्ये. हे पहा, आपला अंडा मसाला रेडी. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला रोजचे माझे व्हिडिओ पाहायला मिळतील. रेसिपी तयार.